IIT, JEE, NEET किंवा MHT CET यासारख्या प्रवेश परीक्षांची तयारी, तुमच्याकडे एक उत्तम पर्याय म्हणजेच सुपर 30 सिंधू संचलित सुपर 30 करिअर इन्स्टिट्यूट, सिंधुदुर्ग, तेही कुडाळ या शिक्षण नगरीमध्ये. प्रशस्त क्लासरूम, लॅबोरेटरी, लायब्ररी, प्रशस्त मैदान, मुला मुलींसाठी स्वतंत्र हॉस्टेलची सोय, ट्रॅव्हलिंग फॅसिलिटी इत्यादी सोयी. त्वरा करा, आजच दिलेल्या क्रमांकावर संपर्क करून नोंदणी करा.
कोल्हापुरातील सेव्हंथ डे अँडव्हेनटिस्ट हाययर सेकंडरी स्कूलचे वार्षिक स्नेहसंमेलन पार पडले. यावेळी मुलांचा मानसिक आणि शैक्षणिक विकास व्हावा तसेच त्यांची गुणवत्ता वाढावी यासाठी या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी विद्यार्थ्यांनी विविध नृत्ये सादर करीत सर्वांची मने जिंकली. तसेच सावित्रीबाई फुले आणि भारतपर गीतांवर मुलांनी आकर्षक नृत्ये यावेळी सादर केली होती. तसेच शाळेतील विविध खेळात प्रावीण्य मिळवलेल्या विद्यार्थ्यांचा या ठिकाणी सत्कार करण्यात आला. तर विद्यार्थ्यांचा मानसिक आणि शारीरिक विकास होण्यासाठी ही शाळा कटिबद्ध असल्याचे शिक्षक अनुप कांबळे यांनी सांगितले.
सेव्हंथ डे अँडव्हेनटिस्ट हाययर सेकंडरी स्कूल, कोल्हापूर या शाळेचा जो वार्षिक स्नेहसंमेलन कार्यक्रम आहे, तो आम्ही आयोजित केलेला आहे. बऱ्याच ठिकाणी असं दिसतं की इंग्लिश माध्यमाच्या शाळा आहेत, त्यांच्या मुलांचा सर्वांगीण विकास होतो का नाही हा प्रश्न आहे. परंतु आम्ही सेव्हंथ डे अँडव्हेनटिस्ट हाययर सेकंडरी स्कूल या शाळेमधून विद्यार्थ्याचा मानसिक, शैक्षणिक, सामाजिक विकास व्हावा यासाठी आम्ही सर्वजण प्रयत्नशील असतो. आमचे सर्व जे सन्माननीय पदाधिकारी आहेत, ते या सर्वांसाठी कायमच प्रयत्नशील असतात आणि म्हणून तर आमच्या शाळेमधून शैक्षणिक गुणवत्तेबरोबर इतर सर्व ज्या गुणवत्ता आहेत, त्या गुणवत्तेचा विकास होत असतो आणि हाच विकास समाजामध्ये यावा आणि या विकासाबरोबर मुलांचा शैक्षणिक स्तर, त्याचप्रमाणे मानसिक स्तर वाढावा, हीच आम्ही अपेक्षा करीत असतो.
To the administrative staff, to all the parents, the first headmaster of our school is the Mr. Manohar Karnad. I know this sir from since 1990s, and he is working in the capacity of the headmaster. And at this time, I request Karnad sir to introduce the remaining school officers to all the parents.
यावेळी प्राचार्य टी मोहनराव, मुख्याध्यापक विनोद आवळे, मनोहर कर्नाड, खजिनदार सुहास विल्सन, पर्यवेक्षक सुनील घाटगे, दिलीप दलपती, जेनिफर लंका, विद्यार्थी आणि पालक उपस्थित होते.